रक्षाबंधनाचा सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. कराड शहराचा बाजारपेठा सणाच्या रंगात न्हाल्या असून रंगीबेरंगी राख्यांनी दुकाने सजली आहेत. या राख्या खरेदी करण्यासाठी या दुकानांमध्ये महिलांची गर्दी देखील दिसत आहे. भावंडांच्या प्रेमाच्या नात्याचं प्रतीक असणारा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर कराड शहरातील बाजारपेठा आज रंगीबेरंगी राख्यांनी सजल्या आहेत. छोट्या मुलांसाठी कार्टून राख्या, मोठ्यांसाठी डिझायनर राख्या अशा सर्व वयोगटांसाठी राख्यांचा भरगच्च संग्रह दुकानांमध्ये उपलब्ध आहे. पारंपरिक राख्यांपासून ते ट्रेंडिंग राख्यापर्यंत विविध पर्याय ठेवल्यामुळे ग्राहकांची पसंती वाढली आहे. विशेषतः महिलांची बाजारात खरेदीसाठी मोठी उत्सुकता पाहायला मिळते. कराडमधील चावडी चौकात असलेल्या शिवतीर्थ सीझनेबल शॉपिंगमध्ये बहिणींसाठी खास राख्यावर पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे. एवढंच नाही तर अंध व अपंग बहिणींना मोफत राख्यांचे वाटप देखील येथे करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने कराड शहर सणांच्या उत्साही वातावरणात रंगलेले दिसत आहे.
नमस्कार, मी विनायक इकारे, श्री शिवतीर्थ सीझनेबल स्टोर्स ह्या नावानं राखीचे भव्य दिव्य असे राखीचे दुकान सुरू केलेले आहे. आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे व नाविन्यपूर्ण अशा राख्यामध्ये भरपूर प्रकारचे डिझाईन मी आपले चावडी चौक गुरुवारपेठ येथे उपलब्ध केलेले आहेत. राखीमध्ये आपल्यामध्ये कुंदन राखी, स्टोन्स राखी, लहान मुलांच्या कार्टून राख्या अशा असंख्य प्रकारच्या राख्याच्या भरपूर प्रकारच्या व्हरायटी आपण शिवतीर्थ सीझनेबल स्टोर्स ह्या दालनामध्ये सुरू केलेले आहेत. तरी ह्या वर्षीची खास ऑफर आहे जे सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी व लाडक्या विद्यार्थ्यांसाठी आपण पन्नास टक्के राखी खरेदीवर भरघोस सवलत दिलेली आहे. कोणतीही राखी खरेदी करताना तुम्ही पन्नास टक्के सवलतीमध्ये राखी खरेदी करू शकता. त्याचबरोबर राखीबरोबर आपण प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी दोनशे रुपयाच्या खरेदीवर एक आकर्षक भेटवस्तू आपण उपलब्ध केलेली आहे. त्या भेटवस्तूमध्ये आपण सीझनेबल स्टोअरचे हे आपल्याला एक भेटवस्तू मिळेल, त्याबद्दल त्या त्यावर एक राखी तुम्हाला एक आणखी मोफत मिळेल. हे असा अनोखी व सामाजिक उपक्रम यावर्षी आपण सुरू केला आहे. तसेच आपण अंध, अपंग, मूकबधीर जे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत, जे महिला आहेत, त्यांच्यासाठी आपण राखीचा पूर्ण बाराचा सेट अगदी मोफत दिलेला आहे. तरी ह्या सुवर्ण संधीचा एक वेळ कराडकर, साताराकर, सांगलीकरांनी पूर्ण महिलांनी व विद्यार्थ्यांनी ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी एक तुम्हाला नम्र विनंती.